हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा एका गावाकडच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आमच्या सईचा बर्थडे आणि माझ्या मोठ्या मुलीचा बर्थडे. चला आता सेलिब्रेशन करायचं, सगळी तयार झाली आणि जेवणाला पण खूप छान छान बनवलेलं आहे. तर गावाकडे सगळे असं धांगडधिंगा चालू आहे, बाहेर आवाज, त्याच्यामुळे मी किचनमध्ये येऊन बोलत आहे, कारण मुलं वगैरे आलेत आणि घरगुतीच केलेलं आहे, जास्त कुणाला म्हणजे बोलवलं वगैरे नाही आहे. तर हे आमचं किचन आहे गावाकडचं आणि स्वयंपाक झालेला आहे, मस्त छान छान स्वयंपाक केलेला आहे. पनीर पुलाव बनवला आहे, खीर बनवली, अजून बरंच काय काय बनवलं आहे आणि ते पण दाखवते तुम्हाला. चला आता बड्डे गर्लकडे जाऊयात, काय म्हणती बड्डे गर्ल. आणि तिला कपडे वगैरे आणले पप्पानी तिच्या जाऊन. आणि चला सई, झाली तयारी? तुला म्हणलं होतं सागर निघाल बोल, सेजू तिकडे बोलले होते. थांब ना, थांब ना. छान दिसते. हॅपी बर्थडे बच्चा.
Thank you.
I love you.
आहे ना.
बर्थडे तुझा? हा ड्रेस कोणी घेतला?
फोटो काढतोय.
अच्छा, बाबा काय म्हणते बघ. बाबांना म्हणा तयार व्हा.
झालं, आमचं घालायचं बाजूला.
तयार झाली का तू?
सिंपल.
सिंपल सिंपल में भी अच्छा लगता है, सिंपल में डिम्पल. सई इकडे ये ना बाळा. सई, सई बटरफ्लाय नाही, हा ड्रेस मी टॉप घेतला त्या दिवशी हा हिला, आणि तिच्या पप्पाने घेतलेला दिवसभर घातला. आणि हिने काय घातले? पोत गुणी घातली हो की मी गुणी घालून आली.
नाही घातली. खरी तर गोणी तिची आमची.
हा?
खरी गोणी ती
येस, स्नेहलने गिफ्ट दिले वय. छान आहे, छान आहे. काय बटरफ्लाय?
गिफ्ट लाए.
काय गिफ्ट आहे तुझं बघू ना.
खरी गोणी ही. ही खरी गोणी ही.
सगळ्यांनी गिफ्ट आणलंय बाबा, लपून लपून ठेवलंय. दाखव बाळा, काय सिक्रेट आहे स्वराचं तुझं आहे ना?
हाँ.
अरे बापरे, आमची स्नेहल दीदी.
और गोलू का भी है.
हाय स्नेहल.
हाय. इसमें स्नेहल दीदी का और गोलू का भी है.
काय नाही, हेच केक कापू.
तुला म्हणलं होतं ना.
Butterfly butterfly.
काय नाही झालं. अरे ती म्हणलं होतं हिला.
राहू दे, राहू दे, थोडे तिरची लावतात ते, तिरची बरोबर आहे. वाव, सुंदर आहे. राहू दे, राहू दे, काय नाही होत, आता खायचंच आहे.
मारले मारले.
ए, सरक, चल.
बस चला, कोणाला बस.
हा, चला.
चालले बाई.
थांब, थांब. चला बस.
अहो व्हिडिओ कोणा ना, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ केकचे.
शॉर्ट का?
हा. सई दिसते.
अरे त्या कुत्र्याला हाणला का हात लावते आणि त्यानेच केक खाते.
ए, सरका. सरा बाजूला.
अहो लय अंधार दिसतोय हो.
थांब ना.
धर वहिनी. ए, कोण आहे रे? ओम्या, इकडे फोटो काढ धर.
साक्षी, फोटो काढ. साक्षी कुठे आहे साक्षी?
धर. कशा जवळून घे, लांबून घे. फोटोग्राफर आहे का कोण आहेस तू? काय झालं? काढ ना. हा, फोटोग्राफर आहेस का कोण आहेस? हा, हे इकडे बघा.
काढ ना बाळा, काढ.
हा, बस.
हा.
जमतंय जमतंय.
खातो का काही खातो?
जम.
हो बाळ तोंडी आहे.
ए. ओम्या, जर का फोटो खराब आले ना मग बघ.
काढतोय हो आता. तुमच्या फोन मध्ये जसे येणार तसेच काढणार ना तो.
कोण? दादाला बी शेजारीच बसेल असता का?
लगेच.
एक टाइम आहे अजून.
अजून वरबाप व्हायचंय त्यांना. आणू कुठे आहे आणू? जेसीबी मध्ये. बळच हसते आमची सई.
काय नाराज आहे का काय?
नाही.
तशीच आहे.
हो, असं.
लय गरीब, लय शांत.
हं, गरीब तुम्हाला नाही माहिती गरीब कसं असतं ते.
नाही, पण गरीबच. मधमाशी आमची. मधमाशी.
लय बेकार आहे ती.
मधमाशी माहिती आहे का तुला?
अंकल लगेच चावली होती, डोळा सुजला होता.
भुंगा आहे भुंगा, ती भुंगा.
हा.
मम्मीच्या माग लागत नुसता.
अयो, माझा सोड्या तर जांभळ्या देतोय बाय बंडे माझा.
पिंक परी झाली सूर्या.
केक खाने के लिए.
किती तुम्ही दोघे लसाळेत. होय, कापला की एकाने एक वाढायचा, कापला की दुसरा एक वाढायचा.
येऊ दे ना, बसू दे.
त्याला मोकळा सोड, खाली सोड. सही आहे सिनू, खाली सोड तिला.
हा, ए काढ रे ओम्या फोटो.
म्हणजे तो काय?
हा, ये देव का नाही देव त्याच्या काळातला?
अंकलचा.
चल, हा, हॅपी बर्थडे. टॉर्च लाव, टॉर्च लाव. Happy birthday to you, happy birthday
To you. Happy birthday.
हे घाला केक, चला.
Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday, happy birthday to you.
हे घाला केक, चला.
ए,
ए, थांब. अरे फोटो धिंगाणा करणार आहे फोटोचा मी. थांब जरा, थांब.
अंधार येतो.
ए, हाय, थांब ना. 2.8, थांब. फोटो बघ ना कसा काढतोय. हे बाजूला रे गोल्या, गोल्या बाजूला. अरे गोल्या बाजूला. थांब ना. अरे, जबरदस्त फोटो काढणार मी, असं साधा सुद्धा नाही काढणार.
दादा सुद्धा नाही निघणार ते एकदम.
येडा आहे काय तू? फोटो बघ ना.
सई, सई उठ. हे बरं मग आमचे हे प्रेम ये ना. आपल्या मोबाईल मध्ये काढू. साक्षी हो साक्षी.
होय, तो फोटो काय वाईट आहे होय.
कुणी काढते का नाही तुमचा फोटो?
ए, उठून उभा राहा.
सही उठून.
ए, ये इकडं. ए, प्रियंका ये इकडून.
गोलू, अरे गोलू, तो तोंड उडा ना गप्पा गप्पा.
देवाला दे ना.
ए, बाजूला साक्षी डोकं.
नाही, आता पिलेटीत द्यायचे.
दादा.
ए, या पोरांना.
कोणता विनोद करायचा सांगा.
खाऊ दे, अख्खा खाऊ दे पोरांना.
ए, खाऊ द्या, खाऊ द्या. ए, गोल ह्याला द्या रे पहिले द्या. पिंटू लय वेळ झाला का?
ए, तिकडं.
ए बाई, माझा काढ.
पिलेटीत द्या.
हो, कुठल्या तरी.
बॅटरी कोण चमकवतोय? चोर.
सई, थांब. सई, सई, सई.
उभा राहा ना तिथे सई.
वटाच गरज भरतोय मस्त का आपलं.
त्या दोघांबरोबर काढ एक फोटो. दोन्ही साईडला या.
माऊलीला.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट. हो, थांबा ना. हा, बस.
सगळे चिल्लर उभा करायचे.
हा.
नाईट मोड मध्ये ना, थांबा.
हा, त्या दिवशी म्हणतो मी पोरीन म्हण नाही
आणि मग स्वराशिवाय ते करमत नव्हतं.
बस.
अरे आजी मुलींमध्ये खेळत
येतोय ना, चांगला येतोय.
घ्या केक आतमध्ये जाऊन द्या. नाईट मध्ये छान येतो.
नाईट मोड मध्ये. सई, इकडे. हा?
ए, दूध दूध तापवाय ठेवतो, बंद केलं का? दूध तू बंद केलं का?
नाही केलं मी, कुणी केलं काय माहिती.
करू का चालू?
फोटो काढलेली.
हा, एक मिनिट. हा का या.
हा, जा.
ए अक्का, नीट बस.
काय करते तुला ती खाता येऊ तुला त्याच्या पैसे आले होते.
अक्का डोळे का झाकते?
अयो.
काय नाही
फोटो नाही होत.
बघा बरं कसे फोटो आले तर.
खाली हाण बरं सगळ्या. ओम, चल तिकडं हाणी होती.
क्लास.
करू का चालू? हाय तोपर्यंत होईना ग. माझे म्हणले ह्यात नको ठेवू, लागन पात्र्यात म्हणले.
हाय कामगार माणसं लई. ती काय गरज नाहीये.
रड बाबू घेतलाय ना, क्वार्टर पोचतोय रोड रोड क्वार्टर पोचतो ना.
काय म्हणते, ही नसल्यामुळं आपल्या इथं फ्रीज नसल्यामुळं आणि आपल्या फ्रीजची कुठे पावर आहे हो एवढी?
तर तुमचं तर पहिल्यांदा काढते मग तर.
ए चला, चॉकलेट टाक ना मला दोन दोन पोरांना.
बातला पाहिजे केक पाहिजे, थांबा ती.
हा, थांब ए, बघ ए बाबा.
एवढा उंच झालाय तिथं. ओम आहे ना?
काय माझे बी हात टांगत आहे बाबा.
शोल्डर वर झाले.
ए, आप्पा तू ये ना.
थांब ना एक मिनिट. ए, थांब ना,
पाहिजे त्याला.
ए देवांश.
तालमीत म्हणे इथं शेतच्या उच्च्या.
इकडे बघतो.
1-2 महिने.
दाई, तुम्ही पण जा, तुमचं काढते मग.
धर, ह्याच्यातून काढ. ओ, एक पोर्ट्रेट मध्ये घेऊन एक तास आली.
इकडे बघा.
नुसता इरुंड वाढलाय.
तुम्ही ना, तुम्ही इकडे नाही घ्यायला पाहिजे, इथं उभं ह्याच्या ह्या साईडला उभा राहा ना तुम्ही.
पोर्ट्रेट मध्ये येतोय का? ए, राह रे इकडं, राह रे.
हा.
बघत बघ काय.
ह्या साईडला इथं. हा, बघा आता कसं येणार मग.
तर चिटका जरा.
हा, किती भारी येतं बघितलं का?
येतोय का?
मग.
होय, यार, लका खरं.
मग काय तर.
सोने, तू फोटोग्राफर का नाही झाली?
आता व्हायचंय ना.
लई टाईट फोटो येतोय बाबा.
आलंच भारी येते.
उजाडाकडे तोंड होते तर.
होय, खरंच म्हणून. थांब थांब थांब. तू तो एक एक बरोबर ना, एक बार.
झाडं बी निघतंय मस्त.
हो का, किती छान होते.
मग असाच काढाय पाहिजे होतं.
काय फोटो आला का दादा?
बायांची सोय मग अशीच काढाय पाहिजे.
हे बघ वर किती भारी फोटो दिसतोय.
धिंगाणाच यायला का?
नंबर दिसतोय हे बघ.
अरे, ही उलटी बघू द्या आपण इकडंच केक कापाय.
बघू द्या, बघू द्या. बघू द्या.
ए, सई.
ए, नानी त्यांच्याबरोबर काढावं सईला फोटो.
ए, सई. सई.
बाबांबरोबर काढ एक, चल. त्या लागल्या खायलाच, त्यांचं नुसतं खायचं पडलंय. सई बाळा कुठे गेली सई? हा.
आता फोन लावली का तुम्ही त्याला?
हास पिले, हास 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 पुरे हास. काय तर कसं, ए, आमचा काढ रे, एक थांब रे, सई, सई. ए, अण्णा काढ रे, आमचा दोघांचा.
एक ह्याच्यात घे, एक ह्याच्यात आणि एक पोटीत.
बाळा छान आहे. देवांश छान आहे का?
येतोय का?
छान आहे का केक?
एक हेडर मध्ये घेऊ का?
जा बाबांपाशी जाऊन बस.
मध्ये फक्त.
बस.
हा, तू काढ फोटो काढा.
देवानू.